धुळे तालुक्यातील नेर येथे बैलपोळ्यासाठी दुकाने थाटात सजली आहेत. तसेच bailpola हा सण म्हणजे शेतकऱ्यांचा बळीराजा व बळीराजाचा सोबती बैलांचा हा सण साजरा करण्यात येतो. तसेच दोन सप्टेंबर रोजी सोमवार या दिवशी पोळा हा सण असून नेर म्हसदी फाट्यावर दुकाने थाटात बळीराजाचे शृंगार साहित्य लावून सजलेली आहेत. तसेच नेर हे मोठे बाजारपेठेचे ना गाव असून नेरसह खंडालय, शिरधाने, आयने, अक्कलपाडा, जुने भदाने, नवे भदाने, देऊर, म्हसदी, नांद्रे, उंबड, अकलाड, मोराणे, लोणखेडी या परिसरातील नागरिक नेर येथे बळीराजाचे साहित्य खरेदी करण्यासाठी येत असतात. तसेच देशाचं पोट भरवणारा बळीराजा बैल पोळ्यासाठी सज्ज झालाय. तसेच नेर येथे गुरुवार रोजी बाजार भरत असून बाजारपेठेत बैलपोळ्याचे सजावटीसाठी लागणारे साहित्य घेण्यासाठी परिसरातून शेतकऱ्यांसह नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. त्यात पाऊस पडल्याने शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित झाला आहे. तसेच आता बैलांची संख्या कमी झाली असून ट्रॅक्टरधारक शेतकऱ्यांची संख्या वाढली आहे. आता हे शेतकरी देखील बैलांसोबत ट्रॅक्टर सजवण्यासाठी साहित्य देखील खरेदी करत आहेत. तसेच नेर येथील शेतकरी वर्ग देखील आपल्या बैलांच्या सजावटीसाठी साहित्य खरेदीला दुकानामध्ये शेतकऱ्यांची लगबग वाढली आहे. तसेच घोगरमाळ, सुताचे कासरे, शिंदोरी, शिंगात घालण्यासाठी शेंब्या, पितळे, तोडे, गोंडे, हिंगुळ, कवडीमाळ, घुंगरू, मोह, रकी, घाटी, गोंडे, संत्रामाळ, सरजोडी, डमरू आदीसह बैल रंगवण्यासाठी लागणाऱ्या विविध रंगांची खरेदी केली जात आहे. दुकाने बाजारपेठे सारखी थाटली आहेत. यंदा खरीप हंगाम जोरात असून जनावरांना हिरवा चाराही मुबलक उपलब्ध आहे. यंदा पोळ्याचा सण जल्लोषात साजरा करण्याची तयारी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच यावर्षी बैल सजावटीच्या साहित्याचे भाव वीस टक्क्यांनी वाढले आहेत. रंगरंगोटी करण्याबरोबरच शेतकरी आपल्या बळीराजाला सजावटीसाठी सज्ज झाला आहे. तसेच यंदा खरीप हंगाम जोरात असून जनावरांना हिरवा चाला चाराही मुबलक उपलब्ध आहे. तसेच यावर्षी नेरसह परिसरात यंदा पोळ्याचा सण जल्लोषात साजरा करण्याची तयारी शेतकऱ्यांनी केली आहे. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.